स्मिता विक्की सूर्यवंशी वयवर्ष बत्तीस ही आज सकाळीच अर्जुनी मोरगाववरून बसनं साकोलीकरता निघाली होती. साकोलीवरून गोंदिया येथील पोलीस मुख्यालयात नोकरीवर हजर होण्याकरता ती भंडारा गोंदिया या शिवशाही बसनं प्रवास करायला निघाली. मात्र आपला हा प्रवास अखेरचा ठरेल असं तिला कधीही वाटलं नसेल. पतीच्या निधनानंतर पोलीस विभागात अनुकंपावर नोकरीला लागलेल्या स्मिताला एक मुलगा असून ती पतीच्या निधनानंतर सासू सासऱ्यांसोबतच राहत होती. या बस अपघातात मृत्यू पावलेली स्मिता सूर्यवंशीचे पती पोलीस विभागातच कार्यरत होते. त्यांचे यापूर्वीच आजारानं निधन झालं होतं. त्यामुळे स्मिता सूर्यवंशीवर मोठा आघात झाला होता. आपले सासू सासरे व एका छोट्याशा बाळासह हलाखीचं जीवन जगत असताना स्मिताला पोलीस मुख्यालय गोंदिया इथं पोलीस शिपाई म्हणून अनुकंपा तत्वावर दोन ते तीन महिन्यापूर्वीच नोकरी मिळाली होती. आपल्या परिवाराला भेटून स्मिता आज एकोणतीस नोव्हेंबरला आपल्या नोकरीवर जाण्यासाठी अर्जुनी मोरवरून निघाली होती. या दरम्यान कोहमारा गोंदिया मार्गावर डव्वा खजरी गावाजवळ या शिवशाही एस टी बसचा भीषण अपघात झाला. यात अकरा प्रवासी ठार झाले तर एकोणतीस प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. यात स्मिताच्या या अनाकलनीय मृत्यूनं कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. लहान मूल हे आई वडिलांविना पोरकं झालंय. तालुक्यातील इंजोरी येथील शंकर देवाजी हुकरे, रामकला शंकर हुकरे, बोंडगाव देवी येथील राहुल मधुकर कांबळे, सोमलपूर येथील टीना यशवंत दिघोरे हे किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे.